नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आपल्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपल्या घरातील महिलांनी हा उपाय करायचा आहे. या उपायाने आपल्या घरामध्ये भरभराटी येईल, सर्व इच्छा पूर्ण होतील, जे काम ठरवले आहे ते होणारच, याशिवाय यश देखील लाभेल. हा व्हिडिओ तुम्ही जर रील्समध्ये पाहत असाल आणि संपूर्ण माहिती समजली नाही तर याचा पूर्ण व्हिडिओ आमच्या पेजवर तसेच यूट्यूब चॅनलवर पाहायला मिळेल. अशा प्रकारच्या मोठ्या समस्यांवर स्वामी समर्थ महाराजांच्या माहितीकोशातून तसेच मिळालेल्या विविध स्रोतांतून एक साधा सोपा उपाय आपणास करायचा आहे. उपाय करस कसा करायचा आहे त्याची माहिती आजच्या या व्हिडिओमधून आपण जाणून घेणार आहोत. त्यासाठी घरातील महिलांनी अकरा व्रत करायचे आहेत. व्रत केलेल्या गुरुवारी आपल्या घरातील देवपूजा ठेवायची आहे. त्यानंतर श्री स्वामी समर्थ महाराजांची प्रतिमा स्वच्छ पुसून त्याला गंध लावायचा आहे, पूजा करायची आहे. त्यानंतर श्री स्वामी समर्थ महाराजांचा नाम जप करायचा आहे, नामस्मरण करायचं आहे. हा नामजप अकरा माळ करायचा आहे. त्यानंतर मित्रांनो, स्वामी समर्थ महाराजांच्या प्रतिमेस तसेच घरातील देवाला पुरणपोळीचा, मैसूर पाक अशा पिवळ्या अन्नपदार्थांचा नैवेद्य दाखवायचा आहे. हे व्रत अकरा गुरुवार आपणाला अशाच पद्धतीने करायचे आहे. असे केल्याने स्वामी महाराजांची कृपा होईल, घरात पैसा अडका येईल, नोकरीमध्ये बढती मिळेल. अशाच प्रकारच्या नवनवीन माहितींसाठी आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व शेअर करायला विसरू नका.